हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी गेले होते गावाला माझ्या बहिणीच्या घरी आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच रिटर्न आलो. तर आबीची स्कूल चालू असल्यामुळे आबीला पण सुट्ट्या नव्हत्या, तर त्यामुळे एक दिवशी लगेच रिटर्न यायचं होतं. पण मग म्हटलं एवढ्या लांब जायचं आणि पुन्हा लगेच ताबडतोब यायचं, त्यामुळं मग एक दिवस थांबून गेलो होतो. त्यानंतर मग घरी आलो आणि गावाकडे एक दिवस जाऊ, 2 दिवस जाऊ, पण जे आपलं काम असतं आहे घरचं तर ते आपलं राहतंच. तर त्यानंतर मग संडे होता, संडेला गेलो आणि मंडेला रिटर्न आलो. तर संडे असला की मग तेव्हा आम्ही भाजीपाला वगैरे किराणा आणत असतो. तर मग या दिवशी ह्यावेळेस काय टाईमच नाही भेटला. मग तिथून आल्याच्यानंतर गावाकडनं मग दुसऱ्या दिवशी यांनी भाजीपाला घेऊन आले होते, थोडेसे कांदे, बटाटे, थोडीशी भाजी वगैरे घेऊन आणली होती. मग तेच म्हटलं चला आता व्यवस्थित ठेवून घ्यावं. आणि इथं येता वेळेसच आम्ही आहे ना रस्त्याला पेरू घेतले होते, तर एवढे छान होते ना ते, मग ते पण घेतले होते. तर आबीला खूप असे पेरू आवडत्या. तर मग हे भरून ठेवलं, भाजीपाला भरून ठेवला आणि त्यानंतर लगेच महिन्याचं किराणा पण आणला होता. तर जास्त काय लागत नाही, पण ऑलरेडी होता थोडा. पण मग आमच्या घरात असं असतं की किराणा थोडासा पण संपला ना, कमी थोड्याशा बरण्या रिकाम्या दिसल्या ना तर लगेच आम्ही नवीन आणत असतो. मग यांनी लगेच थोडासा होता तर राहिलेला तो पण घेऊन आले आणि मग बरण्या वगैरे मी पुसून स्वच्छ करून आणि मग लगेच किराणा भरून ठेवला होता. तर साखर वगैरे लागत असती, तर जास्त काही आम्हाला महिन्याला किराणा लागत नाही, पण थोडंफार लागतंच आता. तर बरेच गावाकडच्या डाळी वगैरे असतात, धान्य वगैरे गावाकडचं असतं. मग बाकीचं जे आपलं तेल मीठ असं असतं तेच आणायला लागतं. आणि मग इथं आभी आज स्कूलवरून आला होता. तर मग माझी कामं वगैरे सगळी झाली होती, तो स्कूलवरून आला होता. आणि मग त्याला पण मंडेला सुट्टी मारली होती त्याने, कारण की मंडेलाच गावाकडनं आलो आणि मग म्हटलं एक दिवस त्याला सुट्टीचं मारू द्यावी. मग त्यामुळं मग त्याला सुट्टी मारली आणि मग राहिलेले म्हटलं ते कामं करून घ्यावं. घरातले कामं पण महत्त्वाचेच असतात. आणि एवढा किराणा तर आबीला खायला बिस्किट वगैरे ते सगळं घेऊन आलो होतो. जे लागतं ते घरामध्ये ते आपल्याला आणणं महत्त्वाचंच असतं. त्यानंतर इथं आबीचे पण चाललेलं होतं मला मदत करायची. तर आबी खूप असा मला हेल्प करत असतो काम करण्यामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये खूप असा मदत करतो आणि मला ते भारी वाटतं तो करतो ना. तर लहान लेकरांना आतापासूनच सवय असली ना तर म्हणजे थोडीशी मदत करायची तर पुढं त्यांना बरं पडतंय. म्हणजे कसं ती एक सवय लागते, आपले संस्कार लागते. तर त्यामुळंच मग ते पण मी शूट घेतला थोडासा. तर मग इथं किराणा वगैरे भरून ठेवलं होतं, बरण्या वगैरे पण मग पुसून मग त्यामध्ये लगेच रॅकला लावून दिल्या. आणि सगळे डबे भरलेले असले की घरामध्ये मग खूप छान वाटतं असं. आणि थोडेसे डबे रिकामे झाले की मग लगेच असं नको वाटतंय नाही का, असं वाटतंय घरामध्ये काहीतरी कमी कमी. तर त्यामुळं आणि आभीला पण वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट आणले होते, इथं बघू शकता. तर याच्यामधले त्याला कधी पण त्याला जे पाहिजे ते मागत असतो तो, तर त्यामुळं मग मी ते सगळेच आणून ठेवत असते. त्यानंतर किराणा वगैरे तर भरून झाला होता, भाजीपाला आणि किराणा झालाच होतं. तर राहिले होते इकडे. तर गावाकडनं आलो की 2 दिवसासाठी गावाकडे गेलो होतो, पण मग खूप सारे असे कपड्यांचा पसारा झाला होता. तर मी आल्याबरोबर तसेच ठेवून दिले होते. आणि मग म्हटलं आता झटकून वगैरे मस्त व्यवस्थित घड्या घालून ठेवावे. मग इथं माझं तेच चाललं होतं. तर एक दिवस जाऊ, 2 दिवस जाऊ गावाकडं, तर पसारा खूप असा होतो घरामध्ये. आणि मग एकदम स्वच्छ जेव्हा आपण घर नीटनेटकं ठेवू तेव्हाच आपल्याला चांगलं वाटत असते. असा पसारा इकडे तिकडं असला की मग अजिबात घरामध्ये पण करमत नाही. तर मग मी सगळ्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून घेतल्या. तर खूप असा ब्लॉग मोठा होतो, तर त्यामुळे मग इथं मी फास्ट केलेला आहे. आणि तुम्ही म्हणसाल की एवढं फास्ट कसं आहे, तर त्यामुळंच. आणि मग इथं मी सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. आता बघू शकता आभीचे पण कपडे होते, त्याच्यावाले कपडे अगोदरच होते, तर त्यामुळे मग त्याच्या कपड्यांच्या पण घड्या वगैरे घालून घेतल्या. बघू शकता मी सगळे इथंच शोकेशमध्ये जागा नव्हती, तर त्यामुळे मग मी इथं सगळे पाठीमागेच ठेवले होते. आणि मग कपडे वगैरे घड्या घालून झाले. आणि 2 दिवसाचे बघू शकता मी किती कपडे धुतले होते. आभीचे 2 ड्रेस, माझे 2 ड्रेस, यांचे 2 ड्रेस, असे खूप सारे कपडे धुतले होते. 2 दिवसासाठी गेलो आणि 2 दिवसाचे एवढे सारे कपडे होते. आणि इथं बघू शकता माझी कुंड्यांच्या मध्ये किती छान असं उगलं होतं. तर कोथिंबीर लावली होती मी, धने, तर ते पण खूप छान उगवले. इकडे मिरच्या लावलेल्या होत्या आणि इथं याला किती छान असा पाला फुटलेला आहे. तर मी मागं जे केळीची तुम्हाला सालीचं मी खत बनवून कुंड्यामध्ये टाकलं होतं, तर त्याने मला खूप छान असा फायदा झालेला आहे. आणि बघू शकता किती छान माझे झाडं असे रोपलेले आहेत. आणि पुदिना तर एवढा छान आलेला आहे ना, तर मध्ये माझा पुदिना सगळा खराब होऊन गेला होता. तर ते मी जे केळीचे सालीचं खत टाकलं होतं त्याला, मी पण असं एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तर त्याने फायदा होतो म्हणून मग मी पण ट्राय करून बघितलं आणि खूप छान असा मला फायदा झाला. खूप छान अशा माझ्या झाडांना नवीन पाले फुटले होते. आणि त्यानंतर मग दुपारी पाणी आलं होतं, मग लगेच झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं. तर असं प्रेशरच्या नळीनं पाणी घातलं ना झाडांना, तर त्याच्यावर जी धूळ असते ती पण जाते. आणि मग त्यामुळे मग पाणी वगैरे घालून घेतलं. त्यानंतर ही पेरू होते जे गावाकडनं आणले होते, म्हणजे येता वेळेस आणले होते रस्त्याला, जे आभीला खूप आवडतात आणि खूप असे पिकलेले होते ते. तर त्यामुळं मग आणि मग तो म्हटला की मला खायचं आहे, मग त्याला मी इथं मसाला पेरू बनवून देत होते. तर खरं तर लेकराचं असं असते, कधी काय मागण सांगता येत नाही कुठली गोष्ट. आणि आता सर्दीचे दिवस होते, पण तरी त्याला पेरू खूप आवडतं, तर मग म्हटलं चला असू द्या. तर जास्त दिले की मग आजारी पडतं, पण थोडंफार आपलं नॉर्मल कधी तर दिलं की मग एवढं काय वाटत नाही. तर आता बरेच दिवस झाले पेरू का आणलेले नव्हते, तर त्यामुळं मग घेतले आणि म्हणून त्याला दिले खायला.
तर मग त्याचं झालं आणि मग आम्ही त्यानंतर आज दळण आणायला आम्ही गेलो होतो. तर माझ्यावर वेळ होती आज. मग आम्ही दोघंजणं गेलो. तर घरून ठरवलं होतं की बाहेर गेलं की ब्लॉग काढायचा, तर त्यामुळं मग घरून ठरवून गेलो, पण बाहेर गेल्यावर काही जमलंच नाही तर ब्लॉग काढणं, कारण की बाहेर गेलं की मला अजिबात चांगलं वाटत नाही ब्लॉग काढणं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चलो बाय.